लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता संतोषने शाळीग्राम चोरून विकलेले असतात आणि आता लक्ष्मी आणि निवास शाळीग्राम शोधत असताना वीणा घरातून संतोषच्या पॅन्टीच्या खिशातून ते शाळीग्राम घेऊन येते आणि म्हणते की आई बाबा, तुम्ही जे शोधताय ते यांच्या खिशामध्ये सापडलेलं आहे. आणि संतोषला रंगेहात आईबाबांनी चोरी करताना पकडलेलं आहे. आता मात्र लक्ष्मी आणि निवास खूप कठोर निर्णय संतोषच्या बाबतीत घेतात. श्रीनिवासने आता पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस विचारतात की आम्हाला इथून फोन आलाय चोरी झाल्याचा. त्यानंतर पोलीस म्हणतात की हा तुमचा घरगुती प्रश्न आहे, तुमचा हा मोठा मुलगा आहे. त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की होय इन्स्पेक्टर साहेब, पण आम्ही या संतोषच्या खूप चुका पोटात घातलेल्या आहेत, पण ही चूक माफ करण्यासारखी नाही. याने स्वतःच्याच घरामध्ये आता चोरी केलेली आहे, त्याच्यामुळं याला याची कठोर शिक्षा मिळायलाच हवी. आणि मग पोलीस संतोषला घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि लक्ष्मी आणि श्रीनिवास खूपच हतबल झालेले असतात आपल्या मुलांपुढं. आपला स्वतःचा मुलगाच आपल्या घरामध्ये चोरी करतो याचं त्यांना प्रचंड दुःख होत असतं.